प्रवरा फुटवेअर संगमनेर. तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. माझ्यावर ए के फोर्टी सेवननं गोळीबार केला अशी खोटी माहिती देणाऱ्या तरुणावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. माझी हत्या करण्याच्या उद्देशानं माझ्यावर ए के फोर्टी सेवननं गोळीबार केला असून गोळी माझ्या हाताला स्पर्श करून गेली असून मी देखील फायर केलाय असा खोटा कॉल डायल एकशे बारावरून पोलिसांना करून खोटी माहिती दिल्यामुळं राहुरी तालुक्यातील घोरपडवाडी येथील तेहतीस वर्षीय तरुण महेश बाळासाहेब घाडगे याच्यावर राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. चौदा जून दोन हजार चोवीसला पहाटे एक वाजून वीस मिनिटांनी महेश बाळासाहेब घाडगे यानं डायल एकशे बारा या पोलीस मदत क्रमांकावर फोन करून माझ्यावर ए के फोर्टी सेवननं गोळीबार केला असून गोळी माझ्या हाताला स्पर्श करून गेली आणि मी देखील फायर केलंय अशी खोटी माहिती दिली. या घटनेचं गांभीर्य ओळखून राहुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक आसिफ शेख, पोलीस नाईक प्रवीण अहिरे, भगवान थोरात, जालिंदर साखरे यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत या तरुणाची भेट घेतली. त्यावेळी हा तरुण पोलिसांना खोटं बोलत असल्याचं समजलं. त्याला कुठल्याही प्रकारची गोळी लागली नव्हती. त्यानं पोलिसांना खोटी माहिती देऊन पोलिसांची दिशाभूल केल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. त्यानुसार पोलीस नाईक प्रवीण अहिरे यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलिसांनी महेश बाळासाहेब घाडगे वयवर्षे तेहतीस राहणार घोरपडवाडी तालुका राहुरी याच्या विरोधात गुन्हा दाखल केला. तर या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली गणेश सानप हे करतायत. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.